तर मंडळी, आज आपण चर्चा करणार आहोत अशा व्यवसायांची जे 0 रुपयांच्या गुंतवणुकीतून सुरू करता येतात आणि योग्य प्रयत्नांमुळे चांगली कमाई देखील मिळवता येते. अनेक लोकांना असं वाटतं की व्यवसाय सुरू करण्यासाठी मोठा पैसा आवश्यक आहे, पण खरी ताकद आहे तुमच्या कौशल्यामध्ये, चिकाटीमध्ये आणि इच्छाशक्तीमध्ये. योग्य मार्गदर्शन आणि मेहनतीने तुम्ही थोड्या वेळातच आर्थिक स्वावलंबन मिळवू शकता. चला तर मग पाहूया की 10 व्यवसाय कल्पना आणि त्यामधून अंदाजे किती उत्पन्न मिळवता येईल. सुरुवातीला आहे फ्रीलान्सिंग, म्हणजेच लेखन, graphic design, web development, digital marketing किंवा व्हिडिओ एडिटिंग मध्ये कौशल्य असल्यानंतर तुम्ही फायवर, अपवर्क किंवा फ्रीलान्सर यासारख्या प्लॅटफॉर्मवरती सेवा देऊ शकता. सुरुवातीला काम कमी मिळेल, पण प्रोजेक्ट पूर्ण केल्यानंतर रेफरन्स मिळतो आणि हळूहळू क्लायंट बेस तयार होतो. आता यामधून अंदाजे कमाई किती, तर 10,000 ते 50,000 पर्यंत दर महिना. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावरती आहे सोशल मीडिया मॅनेजमेंट. एक लहान व्यवसाय किंवा स्टार्टअपना सोशल मीडियावरती ब्रँड वाढवण्यासाठी मदत हवी असते. फेसबुक, इंस्टाग्राम, एक्स किंवा लिंक्डइन सारख्या पोस्ट तयार करून फॉलोअर्स वाढवून तुम्ही त्यांना सेवा देऊ शकता. तर यामधून अंदाजे कमाई 8,000 ते 30,000 रुपये प्रति महिना. त्यानंतर तिसरा व्यवसाय आहे ऑनलाईन ट्युटरिंग. गणित, इंग्रजी, विज्ञान किंवा कोडिंग मध्ये पारंगत असाल तर झूम, गुगल मीट वापरून घर बसल्या विद्यार्थ्यांना शिकवता येईल. सुरुवातीला कमी फी किंवा मोफत क्लास घेऊन विश्वासार्हता निर्माण करा. तर यामधून अंदाजे कमाई म्हणायचं झालं तर 5,000 रुपये ते 40,000 रुपये प्रति महिना. त्यानंतर येतं ब्लॉगिंग किंवा युट्यूब चॅनल. शेती, व्यवसाय, फूड, ट्रॅव्हल किंवा तंत्रज्ञानावरती आधारित कंटेंट तयार करा. सुरुवातीला कमाई कमी असते, परंतु नियमित कंटेंट किंवा मार्केटिंगद्वारे ॲडसेन्स किंवा अफिलिएट मार्केटिंग आणि स्पॉन्सरशिपद्वारे उत्पन्न वाढवता येईल आणि यामधून तुम्ही अंदाजे 20,000 रुपये प्रति महिना कमावू शकता. त्यानंतर 5 नंबरला आहे होम ट्युटोरियल किंवा हॉबी क्लासेस. पेंटिंग, संगीत, नृत्य, योग किंवा इतर कौशल्य असल्यानंतर घर बसल्या लोकांना शिकवा. सुरुवातीला छोटे वर्ग सुरू करा आणि नंतर विस्तार करा आणि यामधून अंदाजे कमाई आहे 5,000 रुपये ते 15,000 रुपये प्रति महिना. त्यानंतर आहे डिजिटल प्रोडक्ट्सची विक्री. ई बुक्स, टेम्पलेट्स, प्रिंटेबल्स, photo किंवा व्हिडिओ तयार करून ऑनलाईन विकता येतात आणि एकदा प्रोडक्ट तयार केल्यानंतर ते सतत विकता येतात आणि त्यामुळे नियमित उत्पन्न मिळतं. यामधून अंदाजे कमाई 5,000 रुपये ते 50,000 रुपये प्रति महिना. त्यानंतर येतो फिटनेस किंवा life coaching. Fitness, career guides आणि मेंटल हेल्थ मध्ये पारंगत असाल, ऑनलाईन किंवा ऑफलाईन कोचिंग सुरू करा आणि सोशल मीडियाचा वापर करून सुरुवातीला क्लायंट मिळवा. यामधून अंदाजे कमाई 10,000 रुपये ते 20,000 रुपये प्रति महिना. त्यानंतर येतं कंटेंट रायटिंग किंवा ट्रान्स्क्रिप्शन. आता वेबसाईट, ब्लॉग किंवा युट्यूबसाठी कंटेंट रायटिंग आणि ऑडिओ व्हिडिओ ट्रान्स्क्रिप्शनसाठी मागणी मोठी आहे. तर यामधून कमाई 5,000 रुपये ते 30,000 रुपये प्रति महिना. त्यानंतर बिझनेस आहे तो म्हणजे व्हर्च्युअल असिस्टंट. स्टार्टअप्स आणि व्यावसायिकांना email management, data entry, calendar management सारखी मदत हवी असते आणि घर बसल्या व्हर्च्युअल असिस्टंट म्हणून काम सुरू करू शकता.
आता यामध्ये अंदाजे कमाई आहे 8,000 रुपये ते 20,000 रुपये प्रति महिना. पैसा नाही म्हणून व्यवसाय सुरू न करणे हे चुकीचे ठरते. योग्य योजना आणि मेहनतीने झिरो इन्व्हेस्टमेंटने सुद्धा तुम्ही आर्थिक स्वावलंबन मिळवू शकता. तर मित्रांनो, तुम्ही यापैकी कोणता व्यवसाय सुरू करायला तुम्हाला सर्वात जास्त आवडेल? तुमचे मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि स्प्रेडिटला सबस्क्राईब करा. धन्यवाद.